आरक्षणावरून सध्या राज्यामध्ये मोठा संघर्ष पेटलाय. तो संघर्ष आहे ओबीसी आणि मराठा असा. यामध्ये दोन समाजाच्या नेत्यांकडून होणारी वक्तव्य अनेक वेळेला नवे नवे वादंग निर्माण करत असतात. मराठा आरक्षणाला विरोध करत असताना राष्ट्रवादीचे मंत्री Chhagan Bhujbal हे अनेक वेळेला सरकारच्या निर्णयाच्या विरोधामध्ये भूमिका घेताना दिसले आहेत. पण याच मुद्द्यावरून राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये Ajit Pawar यांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. यावेळेला खुद्द भुजबळ देखील या बैठकीमध्ये समोर उपस्थित होते. मात्र दादा भुजबळांवरती बोलले आणि मोठी राजकीय चर्चा आता सुरू झाली आहे. नेमकं काय घडलंय बघूयात.
त्यांनी जे आहे Maharashtra विकतच घेतला की काय केलंय काय देवाला माहिती नाही. ज्याची तशी संस्कृती तसे तो शब्द वापरणार, त्याला तुमचा आमचा नाविलाज आहे. काय ते जरांगे जरांगेचं काय तो त्याचं त्याचा अभ्यास किती, त्याचं ज्ञान किती, आणि आता आपणही त्याला काय आता एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही. तो काही मराठ्यांचा लीडर नाही. ह्या जरांगेने एवढा मोठ्या चुका नव्हे खिळे केलेले आहेत की त्याने संपूर्ण मराठा समाजाचं Maharashtra मध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे. रात्र वैराग्य आहे, सगळ्यांनी जागे राहिलं पाहिजे. ज्याला काही समजतच नाही त्याच्याशी काय डोकं लावायचं.
मनोज जरांगेंमध्ये ओबीसींचा सर्वात मोठा शत्रू पाहणाऱ्या भुजबळांची ही भाषा Maharashtra साठी नवीन राहिलेली नाही. मात्र अजित पवारांना भुजबळांची हीच भाषा खटकली असल्याचं समजतंय. मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत अजित पवारांनी या मुद्द्यावरून कान उघडणी केली. काही नेते विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात, त्यांचं मत हे पक्षाच्या प्रतिमेला धक्का पोहोचवणार आहे, त्याची पक्षाला किंमत मोजावी लागते, असं अजित पवारांनी म्हटलं.
मराठा नेत्यांचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासूनच Maharashtra मध्ये पाहिला जातं. मराठा समाजाचं आंदोलन Manoj jarange patil यांनी उभं केलं, ते तीव्र देखील केलं. पण याच आंदोलनाचा पहिला विरोध कोणी केला असेल तर ते Chhagan Bhujbal यांनी केलं. त्यानंतर Manoj jarange patil यांनी वारंवार एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे Chhagan Bhujbal कशा प्रकारे मराठा समाजाच्या विरोधात आहेत आणि ते कशा प्रकारे मराठा समाजाचे विलन आहेत. पण हेच Chhagan Bhujbal यांनी मराठा समाजाचं मी विलन झालं तरी देखील चालेल अशी त्यांनी भूमिका दरवेळीस मांडली. त्यामुळेच बहुधा आता Ajit Pawar यांना हे सर्व समजलं असेल आणि त्यामुळेच त्यांनी आता नाराजीही व्यक्त केली असेल.
अजित पवारांनी केलेल्या कान उघडणीवर भुजबळांनी काय दावा केलाय तुम्हीच ऐका.
Ajit Pawar काय मला नाही बोलले आणि मला काय बोलायचं असेल तर सरळ सरळ बोलले असते. Ajit Pawar काय मला नाही बोलले आणि मला काय बोलायचं असेल तर सरळ सरळ बोलले असते.
पक्ष की समाज यापैकी प्राधान्य कशाला या प्रश्नाचं उत्तर देताना शिवसेना का सोडली हे भुजबळांनी संदर्भासहित स्पष्टीकरण देऊन सांगितलं.
एका समाजाला काही आमदार, काही मंत्री त्या समाजाचं प्रतिनिधित्व करून काय त्यांच्यासाठी काम करतात. मी सुद्धा या पस्तीस वर्षापासून शिवसेना सोडलीच ह्या कारणामुळे मागासवर्गीयांसाठी लढतो आहे आणि ते काम मी कुठेही गेलो तरी ते चालूच राहणार आहे. आणि त्याला कोणाची मला जे आहे मला बंधन नाही आहे. त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं, तुम्ही तुमचं मत मांडू शकता.
अजित पवारांनी जरी छगन भुजबळांची कान उघडणी केली असली तरी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Praful पटेलांनी भुजबळांची पाठराखण करत बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय.
आमचं स्पष्ट मत आहे की ओबीसी समाजाचा हिताचा पूर्ण भान ठेवून आपण बाकीचे निर्णय घेतले पाहिजे आणि त्याचप्रमाणे आमच्या Maharashtra चं सरकार देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथजींनी अत्यंत काळजीपूर्वक या पूर्ण मॅटरला हाताळण्याचं काम केलेलं आहे. भुजबळ साहेबांची भूमिका ओबीसी बद्दल काही नवीन नाही, पूर्वीपासूनच आहे आणि याच्यामध्ये काही मतभेद नाही आहे. जे सरकारची भूमिका आहे त्याच्या सुसंगत राहून.
ओबीसी नेते आणि Maharashtra काँग्रेसमधलं मोठं नाव Vijay wadettiwar तर Ajit Pawar दुजाभाव करत असल्याचा अप्रत्यक्ष आरोप केला.
कोणामुळं काय त्यांचं नुकसान होत आहे तो त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे. पण एक आहे की हे ज्या वेळेस जरांगे पाटील आले त्याच वेळेस जर अजितदादा म्हटले असते तर त्याला बॅलन्स आहे असं म्हणता आलं असतं, त्यांचं स्वागत आहे असंही म्हणता आलं असतं आम्हाला.
पक्षश्रेष्ठींनीच कान टोचले म्हटल्यानंतर मनोज जरांगेंना भुजबळांवर हल्लाबोल करण्याची आयती संधीच मिळाली.
हे मराठ्यांच्या विरोधात चाललेलं षडयंत्र आहे आणि अजितदादाचं सुद्धा चाललेलं आहे. फक्त ते अजितदादाला तोंडावर जाऊन गोड बोलतेत, टाळी देऊन बोलतेत, हातावर हात हाणून बोलतेत, म्हणून त्यांना वाटतं हे आपल्या जवळचे आहेत. तुम्ही सापं पोचलेत हे मात्र ध्यानात ठेवा. एक ना एक दिवस आमच्या शब्दाचं तुम्हाला खरं वाटणं पश्चाताप येईल. तुम्ही सापं पोचलेत, हे मराठ्यांचे प्युअर शत्रू आहेत.
पक्षश्रेष्ठींनी कान उघडणी केली असली तरी समाजासाठी बोलतच राहणार हे छगन भुजबळांनी स्पष्ट केलं. शिवसेना सोडल्याचं उदाहरण देत भुजबळांना जो संदेश द्यायचा आहे तोही त्यांनी दिला. तर ओबीसी समाजाचा मोठा पाठिंबा असलेल्या छगन भुजबळांसारख्या बड्या नेत्याला दुखावणं राष्ट्रवादीलाही परवडणारं नाही. त्यामुळे आता कसोटी आहे ती अजित दादांची, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तोंडावर आहेत. Nilesh Budhawale, Abp majha, Mumbai.
Abp majha, उघडा डोळे, बघा नीट.